नमस्कार. आरोग्यम धनसंपदा दृष्टीम प्रसन्नम सकलम प्रसन्नम. आरोग्य हे सर्व सुखाचं एक महत्वाचं कारण आहे आणि दृष्टीम प्रसन्नम सकलम प्रसन्नम, दृष्टी जर सुंदर असेल तर निसर्ग निश्चितच सुंदर दिसायला लागेल. आज दृष्टीच्या संदर्भातला एक छोटासा आणि एक मोठा अशा दोन्ही स्वरूपाचा आजार जो वास्तव्य करणारा आहे तो म्हणजे Pterygium. हा सुरुवातीच्या काळामध्ये छोटासा असतो, पण नंतर वाढत वाढत हा मोठा स्वरूप घेतो. मोस्टली या आजाराचे जे थोडक्यात जे लक्षणं आहेत ते म्हणजे डोळ्याला लाली येणे, डोळे खाजणे, पाणी गळणे आणि जे आपला काळं बुबुळ असतं त्याच्या बाजूला पांढरं बुबुळ असतं, त्याला कंजेक्टिव्ह आय म्हणतात किंवा त्याला दुसरं पर्याय नाव स्क्लेरा पण आहे. याच्यावरती एक मासल भाग येतो आणि तो मासल भाग हा पातळ असतो. नंतर त्याची जशी संख्या वाढत जाईल किंवा त्याची जशी एज वाढत जाईल तसं तसं त्याची जाडी सुद्धा वाढते. नंतर त्या जाडीचं रूपांतर लालसर, काळसर, निळसर अशा तीन रंगात रूपांतर होतं आणि नंतर मग एक वेदना रहित अशी गाठ तयार व्हायला लागते, ती मासाची गाठ असते. मोस्टली आयुर्वेद.